म्हणजे बहिणी कोणच्या आहेत आणि भाव कोणच्या आहे हेही त्यांना समजलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी त्या 14-15 हजार पुरुषांना पैसे वाटले. त्याचं नुकसान या लाडक्या बहिणीचे खूप झालेले आहे. जे त्यांनी त्या निवडणुकीच्या काळामध्ये 2100 रुपये देतो म्हटले तर ते त्यांनी शब्द पाळला नाही. त्याच्यानंतर आता त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये खूप अपात्र आहे. मग ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेसच त्यांनी पात्र अपात्र का ठरवले नाही?
भावाचं काम संपलं का आता?
भावाचं काम इलेक्शन उत्तर भावाचं काम होतं, आता इलेक्शन निघून गेलं, भावाचं काम संपलं.
असं लाडक्या बहिणीची गद्दारी व्हायला लागली. आता पुन्हा दुसरी निवडणूक आहे, तेव्हा पण असं केलं तर आम्ही कसं काय निवडून आणणार लाडक्या भावाला?
महाराष्ट्रात लाडक्या बहिणीची योजना जी आहे ती सध्या पुन्हा एका चर्चेचा विषय ठरलेली आहे, कारण महायुती सरकार ज्या लाडक्या बहिणींच्या मतांवर या ठिकाणी विराजमान झालेली आहे, या सत्तेत आलेली आहे, त्याच लाडक्या बहिणींच्या योजनेवर अनेक पद्धतीनं कात्री या ठिकाणी होते की काय असा संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या खात्याच्या मंत्री म्हणजे बालविकास मंत्रालयाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी कालच जे आहे 26 लाखाच्या वर महिलांच्या म्हणजे लाडक्या बहिणींच्या योजनेवर त्या महिलांच्यावर कात्री बसणार आहे, कारण त्यामध्ये जवळपास 14,200 समथिंग पुरुषांनी सुद्धा या लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. नेमकी ही योजना आणि या योजनेच्या अंतर्गत नेमकं काय घोळमेळ चालू आहे, काय ताळमेळ नसल्याचं या ठिकाणी चित्र आहे. 2100 रुपये देतो म्हटले होते, नंतर ते पण दिले नाहीत, 1500 चालू आहेत, पण त्यातही आता कात्री लावण्याचं काम सुरू आहे. पुढे आता 9 तारखेला रक्षाबंधन आहे, भावाकडून बहिणीला दिले जाणारी ही लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावर आणखी कात्री बसते काय, असा संपूर्ण प्रश्न सध्याच्या घडीला लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणीच्या मनात आहे काय, ह्या संपूर्ण विषयावर आपल्यासाठी बोलायला काही मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. आपण सध्या अकोल्यातील अकोट फैल या भागामध्ये आहे. काही महिला आणि त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. काय वाटतं तुम्हाला नेमकं की या योजनेत काय नेमकं घालमेल चालू आहे, पुरुषांना सुद्धा लाभ देतोय?
आता 14-15 हजार जर पुरुषांना त्यांनी निधी वाटप केला तर त्यांना पुरुषातला आणि महिलातला फरक कळला नाही का शासनाला? की त्यावेळेस त्यांनी निवडणूक आहेत म्हणून कुणाचे फॉर्म आले आणि ते भरत गेले आणि त्यांना पुरुषही समजलं आणि महिलाही समजल्या नाही. म्हणजे बहिणी कोणच्या आहेत आणि भाव कोणच्या आहे हेही त्यांना समजलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी त्या 14-15 हजार पुरुषांना पैसे वाटले. त्याचं नुकसान या लाडक्या बहिणीचे खूप झालेले आहे. जे त्यांनी त्या निवडणुकीच्या काळामध्ये 2100 रुपये देतो म्हटले तर ते त्यांनी शब्द पाळला नाही. त्याच्यानंतर आता त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये खूप अपात्र आहे. मग ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेसच त्यांनी पात्र अपात्र का ठरवले नाही? आता ते अटी टाकायची काय गरज होती?
मग तुम्हाला पात्र अपात्र आता स्लम एरियांमध्ये भरपूर असे गरीब महिला आहेत ह्या आणि त्यांच्या घरी साधी सायकलही नाही, तर त्या पात्रतेमध्ये असतील. आता काय काय जणी खरोखर आता राखीचा सण आहे, भावांनी खरोखर पैसे द्यायला पाहिजे बहिणीला, 2100 रुपयांनीच द्यायला पाहिजे. पण भाव काय निवडून आल्यामुळं भावाला काय काळजी नाही आता बहिणीची, की बा बहिणींना पैसे द्यावे लागतात, फक्त बहिणींचे पैसे कसे कमी करायचे हेच भावानी ठरवलेलं आहे. आता भावांचे पोट भरलेले आहेत, त्यांना बहिणींची काही गरज नाही आणि त्याच्यामुळं कसं होऊन राहील की बहिणींचं नुकसान हे भाऊ करून राहिले. तर अशा भावांना कसे कसे अद्दल घडायची आता येत्या निवडणुकीमध्ये ते आम्ही सर्व बहिणी मिळून ठरवणार आहे.
तर भावाचं पोट भरलेलं आहे, कारण भाऊ सत्तेत आलेला आहे, भावाचं काम झालेलं आहे. त्यामुळे यावेळेस राखीची जी दक्षिणा आहे, राखीचं जे प्राईज मिळत असतं भावाकडून बहिणीला, ते मिळणार नाही कदाचित, पुढच्या निवडणुकीत विचार करू असं आहे. काय वाटतं तुम्हाला, लाडक्या बहिणीच्या मधात 14,000 पुरुषांना सुद्धा लाभ मिळते?
ते बरोबर नाही आहे. ते तुम्ही पहिले आम्हाला लालूच दाखवली की तुम्हाला आम्ही 3000 पाठवू आणि मग नंतर म्हटले 2100 पाठवू. आता रक्षाबंधन आहे तर लाडक्या भावानं आम्हाला 2 महिन्याचे एक खट्टा तरी पाठवायला पाहिजे. तर तो लाडका भाऊ तर नाही म्हणते आणि बंद करून राहिला, हे असं कसं म्हणा? हां, हे असं चालणार नाही. पहिले आम्हाला तुम्ही सोकून ठेवलं की पैसे भेटणार आहे, 1500 रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे. नंतर म्हटले की 3000 देणार आहेत, 3000 झाले तर आता 2100 देणार आहेत. असं का बा? आम्हाला बरोबर तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे 2 महिन्याचे पाठवा म्हणा.
याच्यामध्ये पुरुष हस्तक्षेप किंवा पुरुषांना सुद्धा पैसे दिलेले आहेत सरकारला किंवा त्या ठिकाणी प्रशासनातला बसलेल्याला कळलं नाही का? कम्प्युटरमध्ये तर सर्वच दिसते आजकाल.
माणसां बाईमध्ये त्यांना तर फरक समजायला पाहिजे ना की बायांच्यानी तुम्ही निवडून आले, महिलांच्यांनी माणसांच्यांनी निवडून आले का? लाडक्या बहिणींना जेव्हा निवडून आणलं तेव्हाच तुम्ही पुढे आले ना आमच्याच्यानी. तर तुमचं काम काय आहे? 2100 नाही तर आम्हाला 1500 दर महिन्यात तुम्ही बरोबर पाठवा. एका घरात 3 जणी बाय, सास सुना जावा ज्याचं आहे तुम्ही त्याला द्या ना पैसे. एका घरात 3 जणी तुम्ही तिघींना पण द्या. एकाच्या घरात चालला दोघी जणी काय खात्यान ते तर आम्हाला विचार करणं पडेल ना. आमच्या जावाला पैसे चालले, आम्हाला नाही यायला लागले. पहिले तुम्ही असं म्हणायचं असतं ना फार्म भरायच्या वेळेस की नाही तुम्ही तिघी जणी आहे, तुम्हाला एकालाच भेटणार आहे पैसे, तिघीला नाही मिळणार आहे हे पैसे. तर आम्ही फार्म भरूनच नसते दिले ना, एकाच जणांनी दिले असते ना. तर आता आमच्या घरात हे वाद व्हायला लागला, मला पैसे आले तुला नाही आले, तुला नाही आले, तर हे तर आमच्यात भांडणं लागायला ना. हे कोणी लावले? लाडक्या भावाने भांडणं लावले. आम्ही लावले का घरातल्या घरात भांडणं नाही. हां, तर लाडक्या भावाचं काम काय, महिन्याच्या महिन्याला बराबर तुम्ही 1500 रुपये पाठवा. महिना झाल्याच्या नंतर दुसऱ्या महिन्यात 1500 पाठवाय. त्यात पण आता गाडी आहे का, मोटर आहे का, सायकल आहे का? आमच्या घरात नादान सायकल पण नाही.
आम्ही आता लोकांकडून पैसे काढलेले आहे, आम्हाला विचार पडला की आम्ही ते कसे देऊ, लाडका भाऊ पाठवीन तेव्हा देऊ, आता ह्या महिन्याचे त्या महिन्याला. तोपर्यंत आमच्या इथं कर्जदार, आमच्या खाण्यापिण्याचे वांदे, आमच्या लेकरांच्या शिक्षणाचे वांदे व्हायला लागले. पुस्तकं आणा, वह्या आणा, हे आणा. लाडक्या भावाने पहिले आश्वासन देऊन दिलं आम्हाला की आम्ही 2100 रुपये तुम्हाला पाठवू.
भावाचं काम संपलं का आता?
भावाचं काम इलेक्शन उस्तर भावाचं काम होतं, आता इलेक्शन निघून गेलं, भावाचं काम संपलं. आता तुमच्या बहिणींचं काय पण उपरतं, भावाला काय करायचं आता? त्यांच्या हात त्यांनी आता वर करून घेतले.
आता कोणचं इलेक्शन नाही, काही नाही. भाऊ बहिणीसोबत वादाखिलाफी करतो का?
हो हो, आता गिराबी करम जायचं काय, पहिल्यांदा म्हटलं की 2100 रुपये देईन, हा 14-15 हजार रुपये पुरुषांना दिले, त्यांना एवढे कळलं नाही का स्त्री आहे का पुरुष आहे, तर कम्प्युटरमध्ये त्यांनी बघितलं नाही का? हा, आणि ज्या घरात 4 महिला आहे तेव्हा जेव्हा फॉर्म भरले तेव्हा त्यांना दिसलं नाही का? तेव्हा पात्र अपात्र काहीच नव्हतं ना. आता कशा पात्र पात्र एकीला द्यायचं आणि तिघीला बंद करायचं, असं का बरं? आता रक्षाबंधन आलेलं आहे वेळ जवळ आणि बहिणींना देतो बोलले 2100 रुपये, 2100 रुपये पण नाही आले, तर आता काय करणार आहे आम्ही? हा, असं लाडक्या बहिणीची हा गद्दारी व्हायला लागली. आता पुन्हा दुसरी निवडणूक आहे तेव्हा पण असं केलं तर आम्ही कसं काय निवडून आणणार लाडक्या भावाला?
काय वाटते, भाऊ वादाखिलाफी करते का? तर रक्षाबंधनचं तर दिलं पाहिजे, या समोर या थोडं. रक्षाबंधनचं तर गिफ्ट दिलं पाहिजे ना भावानी.
भाऊ आता सगळं विसरलेलं आहे ना. पहिल्या वेळेस आम्हाला जसं असं फार्म भरायला आलं, मी अंगणवाडी सेविका आहे, की तुम्हाला आम्ही मोबदला देऊ, इतके फार्म भरले पण त्याचा एक खडकू पण दिला नाही सरकारनं आम्हाला. म्हणजे आम्ही दुसऱ्याचा लाभ केला पण सरकारनं आमचा काही विचार केलेला नाही. त्याच्यामुळे आता येणाऱ्या निवडणूक
तुमचं उत्पन्न फार जास्त असेल.
नाही नाही, आमचं उत्पन्न कशाला जास्त आहे? सरकारनं आम्हाला लालूच दिली ना, एवढे जास्त फार्म आम्ही तेवढे आहे ना मेहनतीनं भरले फार्म की चला आम्हाला बी काय भेटेल म्हणून, पण सरकारनं पूर्ण अंग काढून घेतलं, आमच्या खात्यामध्ये काहीच टाकलं नाही. त्यांच्या खात्यात तरी आले पण आमच्या खात्यात नाही आले.
आता बहिणी बहिणींमध्ये भावानं भांडणं लावले का, किंवा जावा सासू किंवा सूनमध्ये भावाने भांडणं लावण्याचं काम केलं का? आता एकाच जणाला मिळेल घरात.
असं बी आहे का?
आता
आता भावाने लालूच दिले तर भाव का मागं सरकाय लागला? भावाने बहिणीचं पुरं करावा. हा, आता घरात खायच्या सोय नाही. आता 1500 रुपये यायला लागले तर आमचे कामं बंद केले. आता काय खायचं, कसं आश्वासन होतं 1500 2100, आता ते बी नाही मिळायला लागले. मग आता करायचं काय तुम्ही सांगा ना. असा भाव असतंय का? भावाला आश्वासन, बहिणीला आश्वासन द्यायचं, नंतर मग बंद मारायचं, हे काय खरं नाही. असा भाव असते का?
या योजनेत खंड पाडण्याचा किंवा आराम आरामशीर बहिणींना पैसे देणं संपवायचं असं योजना वाटते का हे? कारण आता अजून आहे.
मग त्यांना आता असं वाटत असेल ना, आता हे आरामशी आरामशी करून यांची योजना बंद करून टाकावं, म्हणजे ह्या काहीच नाही करू शकत ना. आपण जे पुरुषांचे फार्म भरलेले आहे ते काय त्यांना अजून कळायला नाही लागलं की बा पुरुष आहे का महिला आहे. त्यांनी ते कॅम्प्युटर बघून काय बघून असं करायला नाही लागले ते की नाही बा महिलांना जास्त गरज आहे पुरुषापेक्षा. महिलांना सर्व घरातलं बघणं पडतंय, लेकरापासून, शाळेपासून, दवाखान्यापासून, हां सगळं करणं पडतंय बाईला. माणसाचं काम काय, शिर्फ पैसे आणून द्या ना घरात, पण तेवढ्या पैशात आमचं पूर्ण होतंय का? जेव्हा आम्हाला भावाने असं सांगितलं की नाही बा आम्ही तुम्हाला 1500 रुपये दर महिन्याला पाठवू, असं आश्वासन आम्हाला एकदम पक्क्यामध्ये दिलं की माझं हे वचन आहे की तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळतात न. 1500 तर नंतर 2100 रुपये, 2100 तर नाहीच आले, पण 1500 पण महिन्याला नाही यायला लागले बरोबर आम्हाला. हां, ह्या महिन्याचे त्या महिन्याला पैसे यायला लागले, ते पण तारीख संपल्याच्या नंतर.
ह्या महिन्याची त्या.
मग तोपर्यंत काय करावं आम्ही? त्यात पण दोघी बहिणी, तिघी बहिणी घरात,
कर्ज बाजार मारू मारू जातात आम्हाला,
काय म्हटलं?
सासू घरात.
काय म्हटलं?
कर्ज बाजार मारू मारू जातात आम्हाला, शिवीगाळ करतात. आता घरात चूल बंद असते तर याजाने तर काढावंच लागतात. 1000 रुपये हप्ता घेतात 5,000ला.
5,000ला 1000 रुपये हप्ता भरतो आम्ही.
हा 1000 रुपये हप्ता भरतो, कुठून भरायचा? आता कामच नाही तर काय करायचं? नाही दिला वेळेवर तर मारत्या जोरत्या शिवी गंद्या गंद्या देऊन जातात. आता आम्ही असं म्हणतो की 1500 आले तर 1000 रुपये त्यांच्या मड्यावर टाका, 500 रुपयात घर चालवतो. आता कसं भावाने आश्वासन दिलं म्हणून आणि कामं धंदे करवतो लोकच देऊ. आता कामच नाही तर कुठून देता? मग?
बहिणीचं स्पष्ट म्हणणं आहे, भावाचं काम संपलं, राखी एकदा बांधून घेतली, पुढच्या वेळेस यायचं की नाही तो ठरवेन, कारण निवडणूक, त्याला राखी बांधायची असली तर निवडणूक आहे म्हणून तो राखी बांधायला येतो आणि 1500 देतो, असंच या संपूर्ण बहिणींचं म्हणणं आहे. भावानी दिलेलं आश्वासन बहिणीसाठी त्याने पाळावं. ही योजना थोडं थोडं करून झुरत झुरत, ज्याला विदर्भातल्या भाषेत म्हणतात झुरत झुरत थोडं थोडं करून ही योजना कोण्या ना कोण्या अँगलनं किंवा कोण्या ना कोण्या खोळा टाकून बंद करायची, असाही आरोप काही बहिणींनी केला की तसंही काही असू शकतं. त्यामुळे लाडक्या बहिणीनं आपल्या भावाला जे मतरूपी एक आशीर्वाद दिलेला आहे आणि ते आज सत्तेत बसलेले आहेत, त्याच भावानं वादाखिलाफीसुद्धा करू नये अशीच या लाडक्या बहिणींची माफक अपेक्षा आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, Akola.